मनाच्या सौंदर्याला कधीच म्हातारपण येत नाही. कुणी ढकलून देईपर्यंत कुणाच्या दारात उभं राहू नका. मान सन्मान त्यांचाच जे आपल्याला बरोबरीनं सोबत घेऊन चालतील. सगळेच चांगले असतात, फक्त ज्याची त्याची चुना लावण्याची पद्धत वेगळी असते. बोटावर नाचवणारी खोटी माणसं जपण्यापेक्षा बोटावर मोजता येतील इतकी जरी खरी माणसं टिकवता आली तरी जगण्याला अर्थ आहे. कमी बोलणारी लोकं फक्त त्यांच्या आवडीच्या लोकांसोबतच जास्त बोलतात. आदर आणि चादर चुकीच्या माणसाला देऊ नये, आपण उघडे पडतो. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो. समोरच्या व्यक्तीवर खरं प्रेम असेल तर काळजीही मनापासून केली जाते. खोट्या प्रेमात दिखाव्यापुरती काळजी असते. हवेची पण गंमत असते. चाकातून गेली की चाक पळत नाही, डोक्यात गेली की चांगलं वाईट कळत नाही आणि श्वासोच्छ्वास सोडून गेला की घरात कुणी ठेवत नाही. आयुष्यात नेहमी आदर्श बनण्याचा प्रयत्न करा, पण मी आदर्श आहे हे सिद्ध करण्यामध्ये वेळ वाया घालवू नका. इथंच कमवायचं आहे आणि इथंच गमवायचं आहे, त्यामुळं कुणाची मनं दुखावू नका, कारण माणुसकीचं मोल हे पैशापेक्षा खूप मोठं असतं. आयुष्यात जिथं जिथं माझी फसवणूक झाली तिथं तिथं फक्त माझा प्रामाणिकपणा नडला. व्यसनाच्या नादात तो कवळ्या वयातच दारू घेतोय. आजकाल मुलाच्या तिरडीला बापच खांदा देतोय. लोक म्हणतात पहिल्यासारखे दिवस नाही राहिले. खरं तर दिवस तेच आहेत, लोक पहिल्यासारखी राहिली नाहीत. पाप होईल इतकं कमावू नये, आजारी पडू इतकं खाऊ नये, कर्ज होईल इतकं खर्चू नये आणि भांडण होईल इतकं बोलू नये. सहनशक्ती संपल्यावरच माणसाचा दगड होतो आणि तेव्हापासून तो फक्त स्वतःचाच विचार करतो. नात्याची गरज असावी, पण गरजेपुरतं नातं नसावं. झुकल्यानं नातं अजून घट्ट होत असेल तर हमखास झुका, पण दरवेळी तुम्हालाच झुकावं लागत असेल तर थांबा. आपली माणसं मोठी करा, आपण आपोआप मोठे होतो. सुखाच्या पावसात भिजताना आपले पाय जमिनीवर ठेवावे, नाहीतर घसरून दुःखाच्या चिखलात पडायला वेळ लागत नाही. मनातलं वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साचलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य कमी पडतं. तोंड खोटं बोलू शकतो पण डोळे नाही. विश्वास असो की प्रेम, अति झालं की माती होतेच. परिस्थितीची जाणीव असणाऱ्यांना कमी असलेल्या गोष्टीची लाज आणि जास्त मिळालेल्या गोष्टीचा माज कधीच येत नाही. वेळ लागला तरी चालेल, पण आयुष्यात काहीतरी बनवून दाखवा, कारण लोक भेटल्यावर तू कसा आहेस हे विचारत नाहीत, तर तू काय करतोस हेच विचारतात. तुमचा पुढचा प्लॅन गावभर सांगत बसू नका. तोंड बंद ठेवलेला मासा कधीच गळाला लागत नाही.